मित्रांनो, 13 जानेवारी 1936 रोजी धर्मांतराच्या विषयावर निर्णय घेण्यासाठी पुण्यामध्ये परिषद संपन्न झाली. 14 जानेवारी 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देऊन सोलापूर नगरपालिकेने त्यांचा गौरव केला. त्या प्रसंगी आपल्या भाषणात बाबासाहेबांनी सांगितले की, मी माझ्या कार्याची मुहूर्तमेढ ही सोलापुरातूनच रोवली. 14 जानेवारी 1951 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वरळीमधील बुद्धविहारात भाषण केले. 14 जानेवारी 1994 रोजी औरंगाबाद येथील मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार करण्यात आला. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे नाव देण्यात आले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.